सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची दरवर्षी जानेवारी महिन्यात धार्मिक विधी व अक्षता सोहळा पार पडत असतो. त्या अनुषंगाने मल्लिकार्जुन मंदिर आजोबा गणपती येथे शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या काठ्यांचा सराव जोरात सुरू असल्याचे दिसून येत होते. या ठिकाणी शिवयोगी सिद्धेश्वर भक्त मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सराव करताना दिसून येत होते. यावेळी मल्लिकार्जुन मंदिर येथे नुकतेच लग्न झालेले वधूवर मल्लिकार्जुन मंदिर येथे दर्शनासाठी आले असता त्यांनी देखील सराव काठ्यांचे दर्शन घेतले. यावेळी शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय, एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष करत आसमंत उजळून निघाले होते.
नमस्कार. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. आपल्या इथे शिवयोगी सिद्धरामेश्वरची दरवर्षी जत्रा होते. त्या जत्रेमधलं हे आपलं प्रॅक्टिसचं नंदीध्वज आहे, जे की 25 नोव्हेंबरपासून एक महिना त्यामध्ये सर्व मुलं सहभाग घेतात आणि आपलं प्रॅक्टिस करून जत्रेसाठी तयारी करतात. त्यासाठी त्यांना तालीम करावी लागते, वेगवेगळे खुराक घ्यावं लागतात. त्यासाठी स्पेशल म्हणजे हुग्गी खीर प्रत्येकाच्या घरी, ज्यांच्या ज्यांच्या घरी पूजा असते ते लोक आवर्जून जेवण करतात आणि आपल्या सगळ्या घरच्यांना, पाहुण्यांना सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम करतात. अशी ही आपली जत्रा सगळ्यांना एकत्र करते आणि एकत्र आणते. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.